गावात. आणि एक प्रवरा एज्युकेशन सोसायटीचा मुलगा माझ्या शेजारी बसला होता, त्याचा कोणीतरी फोटो काढला. दुसऱ्या दिवशी त्याला सांगण्यात आलं उद्यापासून कामावर यायचं नाही. लोक आता पत्रिकेवर माझं नावच छापत नाहीत. सुभाष पाटील डुकरे वांबोरीचे, त्यांच्या भावाला माझी मामी बहीण दिलेली, पण लग्नाला मला बोलवलं नाही. माझ्या नवीन पत्रिकेकडे एवढी भीती वाटते यांना की आपलं यांचं नाव टाकलं तर काय करते. तर माझ्या माम्या बहिणीच्या लग्नात पत्रिकेत माझं नाही, यांचं सगळ्यांचे नाव आहे. त्याला मी म्हटलं का रे काय, नाही म्हणे आम्हाला त्रास झाला असता.
बर का
हे घरातलं सांगतो, म्हणजे बाहेरचा तर किती त्रास होतो तुम्हाला अजून काहीच माहीत नाही यांची अत्याचाराची.
सर, हे माझे बालपणचे मित्र आहे आणि आमच्या परिसर इतके माणसं चांगली, पण ह्या तिघांच्या पुढं एकही माणूस बोलत नाही. कोण? राधाकृष्ण, शालिनी आणि सुजय. आता सुजयची आज परिस्थिती अशी आहे, त्यांच्या एवढे मुलं आहे आम्हाला, तो सगळ्याला आरेतुरे बोलतो. म्हातारे माणसाचं तेव्हा तुमचं काय टोपीवाल्यांचं काम नाही, फेट्यावाल्यांचं काम नाही, चला व्हा बाजूला. काय पद्धती? अरे आजोबा कसे होते, त्यांचे आजोबा कसे होते, आपलं घराणं कसं आहे, त्याची काय वाट लावली या माणसाने. फक्त सुजयला कोणाला काय बोलतो, कोणाला म्हणतो तुमच्या डोक्यात चक्कर झाला, तो म्हणतो मी न्यूरोसर्जन आहे, पण मी म्हणतो माझा आरोप आहे त्याच्यावर, हा न्यूरोसर्जन वशिलेनं पास झालेला माणूस आहे, याने डिग्री नाही केली, असा माझा ठाम आरोप.
नाही, माझा काही राष्ट्रवादी संबंधच नाही आहे. मी कोणत्याच पक्षाचा नाही त्या दिवशी सांगितलं. आणि मी कोणत्या पक्ष मग भाषण मला व्यासपीठ मिळालं मी केलं
व्यासपीठावर राहून तुम्ही भाषण केलं त्या दिवशी म्हणून म्हणलं. त्यांनी तुम्हाला स्टार प्रचारक किंवा असं हे केलं ना की त्या दिवशी जर तुम्ही नगर मतदारसंघातले वगैरे.
नाही. फक्त मी कुठं मी भाषण करायला जाऊ शकलो नाही, माझा गुडघा दुखतोय, मला ऑपरेशन करावं लागतंय उद्या, पण मी कुठंच गेलो नाही. मी कोणत्याच राजकीय पक्षाचा नाही आहे. फक्त मला आमच्या आजोबा आणि वडिलांकडून प्रेमाची शिकवण मिळाली की आम्ही, आणि हे जे वाघ झोप तुम्ही म्हणताना एवढे कष्ट केले त्या लोक सगळ्यांनी मिळून की त्याचा गरिबांपर्यंत आज फायदा जात नाही, त्याचं दुःख होतं.
एकच तुम्हाला सांगतो, इकडे दक्षिणेमध्ये काय सांगतात उमेदवार की माझा उत्तरेचा खूप विकास केला, आता मला दक्षिणेचा करायचा. आता मला तुम्ही सांगा उत्तरेचा काय विकास झाला हे तुम्ही मला विचारा, मी तुम्हाला सांगतो. साधं लोणी जे गाव आहे, लोणी गावातून त्यांचं गाव शेजारी गोगलगावला त्यांची जमीन आहे, गोगलगावचा मोठा परिसर आहे, त्यांचे शालिनीताईची जमीन आहे, सुजयची जमीन आहे, राधाकृष्णाची जमीन आहे. तिथून पाटावून साहेबंद करून त्यांची शेती हिरवीगार आहे आणि अख्खं गोगलगाव कोरडं आहे. येऊन बघा, नाही तर तुम्हाला मी व्हिडिओ काय तुम्हाला आणून दाखवतो. तेव्हा ते विकास झाला, विकास झाला म्हणजे कोणी झाला? फक्त त्यांच्या कुटुंबाचा, या तिघांचा विकास झाला, परिसर तसा शून्य आहे, अजिबात विकास झाला नाही कोणाचा. तेव्हा तुम्हाला एवढंच सांगायचं आम्हाला, आमचा यांनी कोणताही विकास केला नाही. जर तो माणूस जर आला तर तुम्ही ह्या जागेवर सुद्धा थांबायचे नाही, म्हणजे इतकं महाभयानक आहे.
भीतीदायक वातावरण आहे.
भीतीदायक वातावरण आहे. आणि तुम्हाला जर म्हणले तुम्ही हे बाकीचे काय 302 वगैरे हे सगळं झालेले.
आता तुम्हाला
इलेक्शनच्या काळ चालू आहे,
आता प्रश्न कसा आहे की मी हे तुमचं अगदी म्हणणं बरोबर आहे, तुम्हाला हे नक्की कळेल की इलेक्शनच्या टाइम, पण मग आता मला संधी कधी होती तुमच्याशी बोलायची? मी दोन वर्ष प्रयत्न केला.
हो, तुम्ही नगरला प्रेस कॉन्फरन्स कधी घेतली हो? ही पहिलीच प्रेस कॉन्फरन्स होती म्हणजे तुम्ही आता तो अनुभव घेतला नाही आधी ना.
नाही नाही नाही, नगरला मी प्रेस कॉन्फरन्स घेत नव्हतो, कारण नाही नाही, आता घेतला ना, आता पुढच्या वेळेस येतो ना परत पुढच्या, आता प्रत्येक 3 महिन्याला घेतो.
नाही नाही, पण मग आता हे तुम्ही इलेक्शनच्या टायमाला आले ना, त्यामुळे तो विषय तुम्ही संशयास्पद होतोय ना.
हा बरोबर आहे, पण
तुम्ही श्रीरामपूरला घेतल्यानंतर समजा तिथं बातम्या छापून आलेल्या नाही आहेत.
हे सगळे विषय निवडणुकीच्या तोंडावरच आले असं.
नाही नाही, निवडणुकीच्या तोंडावर आले कारण तुम्हाला हा माणूस कसा आहे हे मला तुम्हाला सांगायचं आहे. त्याचं काय करायचं तुम्ही तुमचं करा.
नाही नाही, श्रीरामपूरला जेव्हा प्रेस कॉन्फरन्स घेतली तिथे छापून आली नाही, काय नाही.
हे बघा तुम्हाला
तुम्ही 15 दिवसांनी पण इथे घ्यायची होती ना, मग असे छापून आली तर मग तुम्हाला हे होतं.
असं मला एक सांगा की पुण्याला घेतली काही छापून आलं नाही, श्रीरामपूरला घेतली तिथं काही छापून आलं नाही.
नाही, पुण्याचं छापलं ना साहेब.
अहो बातमी
पुण्याचं छापलं, पुण्यात छापलं,
पुण्याचं छापलं नाही, पुण्याचं छापलं प्रेस कॉन्फरन्स नंतर.
फार नाही, फार नाही, फार नाही,
फार नाही त्याचं अर्ध छापलं, अर्ध छापलं
नाही, जेवढे तुम्ही आरोप केले ना प्रेसमध्ये पुण्याच्या, बहुतांश वृत्तपत्रांनी छापले ते.
अहो फार थोडे आले. पण म्हणून मी असे माझ्या जागी तुम्ही असाल की आता प्रेस कॉन्फरन्स काही होतच नाही, पुण्याला घेतली काही होईना, श्रीरामपूरला घेतली काही होईना, मग आता सोडून द्या विषय.
बरं का.
नाही नाही, पण तुम्ही जो तिसरा मार्ग अवलंबला, जिथं तुम्ही राष्ट्रवादीच्या व्यासपीठावर जाऊन ते बोललात, मग याचा अर्थ असा होतो की तुम्ही त्या पक्षाद्वारे अजून प्रचार करणार आहात का ह्याच गोष्टीचा किंवा याचा?
नाही बाबा, काय माझा राजकारणाचा काहीही खासदार साहेबांच्यामुळे तेवढा काही संबंध आला तेवढाच आहे, म्हणजे मी त्यांचा इलेक्शन एजंट होतो म्हणून तेवढा. आणि मी नगरचे सगळे नगर चांगलं ओळखतो, कारण मी नगरला 30 वर्ष राहत होतो यशवंत कॉलनीत, माझे धंदे पण होते इथं, त्यामुळं मी शिकलो पण नगर कॉलेजमध्ये 1-1.5 वर्ष. त्यामुळं नगरचा हा विषय का मांडण्याला आला, कारण हा समजा हा मनुष्य खासदार झाला तर आमच्याकडच्या लोकांना जो काही त्रास होतो दिवसेंदिवस, एक शब्द म्हणजे तो आणि वाढेल, तुम्हाला आमचा तर चालूच आहे, तुमचा पण वाढेल.
तो अधिक वाढल, अधिक वाढेल. हा त्याच्या म्हणजे त्यांचा वाढेल आणि माझा वाढेल. आता आता तुम्हाला एकच सांगायचं मला.
आम्हाला जो काही आमच्या भागात त्रास होतोय तो तुम्हाला होऊ नये एवढीच इच्छा. आता साधं उदाहरण आहे, गाव दाड आहे, तुम्ही काहीतरी जा सगळे पत्रकार दाड नावाच्या गावात, फार जुनं गाव आहे.
हो, दाड बुद्रुक गाव आहे, हो, प्रवरच्या काठावर आहे.
तर त्या गावामध्ये एक दर्ग्याला 1462 साली जमीन मिळाली दर्ग्याला. राधाकृष्ण विखेंच्या कार्यकर्त्यांनी त्यांनी मिळून त्याचा सातबारा बदलवला आणि त्याला सामाजिक मंदिर नाव दिलं, म्हणून ते मुसलमान जिल्हा कोर्टात गेले. जिल्हा कोर्टात गेल्यानंतर जिल्हा कोर्टाने कागदपत्र असल्यामुळे मुसलमानाच्या बाजूने निर्णय दिला.
मग ह्यांचे कार्यकर्ते हे सगळ्यांनी हायकोर्टात गेले, जिल्हा कोर्टाच्या हायकोर्टात जाऊन हायकोर्टाचा निर्णय पुन्हा मुसलमानांच्या बाजूला लागला. पण हे 2 वर्ष लागले करा. 2 वर्षात सर्व मुसलमान कुटुंब वाळीत टाकली गेली. त्यांच्याशी धंदा करायचा नाही, त्यांची घरं, त्यांच्या नोकऱ्या, उपाशी मेली लोक. म्हणजे असे अत्याचार का कराय, काय कारण आहे का? आता हे मी नाही बोलत, तुम्ही दाडला जाऊन त्या मुसलमानांना विचारा, मला तुम्हाला आता खोटं वाटत.
हो, तुम्ही कधी या, आम्ही
पण त्या दाड गावला खालून नदी, वरून कॅनल, एका बाजूला तळं, अजूनही प्यायला पाणी नाही. या वर्षी त्यांनी तर वरच्यावरच रिझर्वेशन उडून टाकले.
अजूनही
आणि जर किती अशा एका ग्रामपंचायत, अशा प्रत्येक ग्रामपंचायतीला यांनी माणसं बसवलेत, पैसे येतात जातात कुठं, काय होतं याची अकाउंटेबिलिटी. कोणी प्रश्न विचारला की त्याच्या मागं सगळी शासकीय यंत्रणा, पोलीस, रेव्हेन्यू डिपार्टमेंट, प्रांत सगळे जातात, मागं लागतात. आमच्याकडे तर खोट्या केसेसचं तर पीकच झालेलं आहे.
आता तुम्हाला एक सांगतो, आमच्या दादा
सगळ्यांचा परिचय द्या ना.
आम्ही दोघांचंच पत्र आहे. नारायण काका कहार आमच्या वडिलांच्या बरोबर होते.
नारायण
नारायण काका कहार, कहार, कहार हे
नारायण काका किंवा कार काका, आणि बरं का, म्हणजे मी तुम्हाला सांगतो, म्हणजे सर मी काय म्हणजे पत्रकार सगळे माझे मित्र आहे आणि मी पत्रकारला का मानतो, लोकशाहीचा हा चौथा खांब आहे. पत्रकार या लोकशाहीचा चौथा खांब आहे. हे जर खांब तुटला तर लोकशाही जिवंत राहणार. तर माझी तुम्हाला विनंती की
ते डॉक्टरांनी मगाशीच मान्य केलं ना, चौथा खांब तुटलेला आहे म्हणून.
नाही, अजिबात नाही, नाही नाही, सगळं तुटेल नाही.
मगाशीच मान्य केलं ना त्यांनी.
तुम्हाला माहिती आहे हो, आता कशाला झाकली मूठ बरी आहे.
बर का, बर का, बर का सर, सर एक मिनिट, एक मिनिट, आता त्याला मला बोलू द्या.
काय काय झालेलं आणि काय काय नाही
तुम्ही मान्य केलं ना, चौथा खांब तुटलेला आहे.
हो नाही,
मी मान्य केलं.
ते तुमचे शेजारचे म्हणतात विश्वास आहे त्यांचा.
नाही विश्वास आहे लोकशाही, पत्रकार ही लोकशाहीचा खांब आहे.
हा बघा,
तुमच्या दोघात विरोधाभास दिसतो.
नाही नाही, अजिबात नाही, अजिबात नाही. तुम्ही असं काय
जाऊ दे ते बरं. हे आमच्या वडिलांबरोबर डायरेक्टर होते बरेच वर्ष, त्यांनी बरंच त्यांच्याबरोबर काम केलं.
बरं का, ज्या वेळेला हा जो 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 आपला प्रवरा कारखाना काढला त्यावेळेला माझे वडील किसन नंदराम कहार हे त्यांच्याबरोबर खांद्याला खांद्या लावून म्हणजे कारखाना काढायला मदत केली. माझ्या वडिलांना त्या काळामध्ये 10 शेअर घेतले आणि कारखान्याला जे काय लागल पद्मश्रीला सांगितलं, म्हणजे पाटील साहेब तुम्हाला जी लागल ती मदत आम्ही करू, तुम्ही व्यवस्थित कारखाना चालवा. लोकांनी विश्वास ठेवला, मंगळसूत्र मोडली, दागिने मोडले, सोनं नाणं घालून ठेवलं त्यांच्या मंडळींनी आणि ते पैसे शेअरला भरले. एवढा याच्यातून हा कारखाना काढला. पुढं पद्मश्री,
डॉक्टर एक विषय असा आहे,
एक मिनिट, एक मिनिट मला बोलू द्या. पद्मश्री स्वतःची घरची भाकर घेऊन गेस्ट हाऊसला खात होते. खासदार बाळासाहेब विखे सुद्धा तसं वागले. पण आता जे राधाकृष्ण, सुजय आणि शालिनी हे स्वतःची भाकर खातात का?
हा माझा प्रश्न आहे.
नाही, डॉक्टर साहेब, परवा तुम्ही राष्ट्रवादीच्या
मानतो आणि त्यांचे शिस्तबद्ध आहे, त्यांची वागणूक सगळ्या गोष्टी त्यांना अजिबात त्यांनी त्यांचा टाइम दिला ते 2:45लाच हजर झाले. आज परिस्थिती अशी आहे, ह्या आमच्या प्रवरा परिसरामध्ये एवढं दहशत आहे, कार्यकर्ते म्हणजे खरडे असतील, घोलप असतील, आहेर असतील, घोगरे असतील, अनेक प्रकारचे लोक आहे मराठा समाजाचे. एकाला जिल्हा परिषदच्या पुढे जाऊन नाही दिलं. त्यांची लिमिट पंचायत समिती, जिल्हा परिषद, बस संपला विषय. त्यांनी आमदारकी पाहायचे नाही, खासदारकी पाहायची नाही, कधीच काय करायचं नाही, फक्त गावात सोसायटी पाहायची. आणि हे ज्या टायमाला माझ्याकडे दाट खुर्दला यायचे तर तिकून त्यांचे कार्यकर्ते प्यायचे फोन यायचे की अशोक पाटील दहाडला निघालेले, तर सर्व कार्यकर्त्यांना फोन करायचे की अशोक पाटील गावात दहाडला खुर्दला आली येणार आहे, तर कोणी कार्यकर्त्यांनी जायचं नाही. मी एकटा जण, माझे 10-5 जण राहायचं. म्हणजे एवढी लोकांना दहशत यांची. तेव्हा माझे तुम्हाला एकच सांगतो, आमचं उत्तरेचं बिहार झालं, तुमचं दक्षिणेचं करू नका, तुम्हाला हात जोडून विनंती. मी एका भाषेत सांगतो, दक्षिणेचं बिहार करू नका, लोकशाही म्हणून काय ते राहू द्या. बरं, माझा त्याच्या पुढचा आरोप आहे, काय आरोप आहे? पद्मश्री पदवी मिळाली, पद्मभूषण खासदार बाळासाहेबांना मिळालं, 8-9 वेळा खासदार राहिले, राधाकृष्ण 5-7 वेळा आमदार आहे, 5-6 वेळा मंत्री झाले, सुजय पहिल्यांदा कारखान्याचा बिनविरोध निवडणूक केली, अध्यक्ष झाला, मुळा प्रवरचा अध्यक्ष आहे, शालिनीताई काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या पक्षावर अध्यक्ष आहे, ते आज 9 वर्ष झाली. ह्या तिघांच्या कुटुंबामध्ये बाकीचे माणसंच नाही का जिल्ह्यात? काय परिस्थिती? म्हणून मी तुम्हाला विनंती करतो की भाकर आहे, गृहिणी भाकर करते तर ती 4 वेळा बदली तिथं तव्यावर, तवाच नाही तिथं कोळसा होतो. मग ही भाकर बदलायची कोणी? नगरकरांना माझी विनंती आहे, भाकर बदला.
नाही, हा भाकरी बदलायचा विषय तुम्ही बोलता, ही गोष्ट काही आजची नाही ना.
अहो जुनीच आहे ना, मग तीच भाकर कवरक, मग तीच भाकर कवरक ठेवायची एका कुटुंबामध्ये, ही मला म्हणायचं.
मग आता का बोलताय तुम्ही? नाही, एकाच कुटुंबामध्ये ही जी पदं आता तुम्ही जी सांगितली, शालिनीताईचे, सुजयचे किंवा राधाकृष्णाची, हे आजचे नाही आहेत ना.
हा हो हा, मग मला काय म्हणायचं, मग आता काही बदल करा ना.
नाही, मग हे अगोदर का नाही बोललं गेलं तेच विचारतो मी. ज्यावेळेला पदं घेतली गेली,
आधी आधी म्हणजे कधी बोलायचं? तुम्ही आता आम्हाला बोलवलं म्हणून आम्ही आलो बोलायला.
आम्ही नाही बोलवलं, तुम्ही बोलवलं आम्हाला.
बरं ठीक आहे, आम्ही बोलवलं म्हणून आम्ही सांगतो, आमची जी व्यथा आहे आम्ही ती सांगितली तुम्हाला.
मी तो विषय महत्त्वाचा नाही, महत्त्वाचा
बरोबर आहे. नंतर 4 वर्षांनी ते सरकार बदललं, 3 वर्षांनी. पण मुळा प्रवाह संदर्भात तुम्ही त्या काळात काय आवाज उठवला होता किंवा त्या सरकारने काय दखल घेतली त्याची?
त्या मला काही सांगता येणार नाही, कारण माझा काही संबंध नव्हता.
मग तुम्ही या विषयात कधी पडले?
कधी मी मुळा प्रवाह 3 वर्षापूर्वी,
मुळा प्रवाहाच्या विषयात तुम्ही कधी पडले? 3. पण मग तुम्ही आता जे सरकार आहे ते नाही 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 ठीक आहे ना, ते प्रेस घेतले जाऊ दे, पण हे 3 वर्षामध्ये तुम्ही आत्ता जे सरकार आहे त्यांच्यापर्यंत ह्या तक्रारी केल्या का?
हे 3 वर्षापूर्वी मी प्रेस घेतली ना श्रीरामपूरमध्ये गेल्या दिल्लीला, काहीच नाही.
त्याचं काय उत्तर आहे?
दिल्लीला केल्या, पब्लिक अकाउंट कमिटीला केले सरकारी पैसा म्हणून, पार्लमेंटच्या पब्लिक अकाउंटला केली, सेंट्रल व्हिजिलन्सला केली, चीफ मिनिस्टरला केली, इलेक्ट्रिसिटी मिनिस्ट्रीला केली, दिल्लीला रुरल इलेक्ट्रिक कॉर्पोरेशनला केली. 50 पत्रव्यवहार केलेत मी, काहीच उत्तर नाही, काहीच उत्तर नाही.
काहीच उत्तर नाही. मग आता याच्यावर काय कोर्ट केस किंवा काही चालू आहे का काही याच्यावर?
याच्या सुप्रीम कोर्टात एक ग्राहक संघटना यांच्या विरुद्ध गेलेली आहे मुळा प्रवरेच्या, पण ते म्हणतात ते कमिटीचं मिटिंग झाली नसल्यामुळं आम्ही काहीच बोलू शकत मी नाही नाही
नाही, मग तुम्ही त्याच्यात पार्टी वगैरे झालेले आहात का? ग्राहक संघटना याच्यात तुम्ही नाही ना, मग तुम्ही काय कोर्टात वगैरे का नाही गेला मग काय?
पैसे कुठं कुठं खर्च करू याच्यावर ऑलरेडी माझ्या 15 केसेस चालू आहेत कोर्टात. मी एकटा कुठून पैसे आणू सगळे, माझ्या खिशातून चालले सगळे, माझ्याकडे संस्थाही नाही.
या सगळ्या गोष्टीमध्ये शरद पवार तुमचे बोलवते धनी आहे असं म्हटलं जातं.
तर परवाही मी बोललो राव, कशाला त्या बिचारे शरद पवारला बोलवता याच्यात? शरद पवारचा काय संबंध आहे सगळ्या विषयाला?
अहो, तुम्हीच भेटायला गेले, तुम्हीच त्यांच्याशी संवाद केला, तुम्हीच आहे, हे चित्र सगळीकडे आलंय ना.
अहो ऐकून ते नाही, त्याचं कारण असं आहे की शरद पवारांचा आणि आमचा काय डायलॉग झाला तो ते आमच्यात झाला, बरोबर आहे ना? आता मी भेटायला गेलो की त्यांनी मला भेटायला बोलवलं, हा विषयाचाच मुद्दा आहे का मी त्यांची वेळ मागितली, हा विषयाचाच मुद्दा आहे. प्रश्न कसा आहे की त्यांचा ह्या विषयाशी कुठे संबंध आहे? मुळा प्रवराशी नाही, प्रवरा कारखान्याशी नाही, कुठे संबंध नाही.
नाही, कुठंच नाही.
आणि तुमचं जे म्हणणं आहे की बोलवता धनी आहे, तर शरद पवार माझ्यासारख्याला ह्या वयात काय बोलायला सांगणार?
बरोबर.
कमाल आहे बाबा. आम्ही दोघांनी ठरवलं की मी त्यांच्या स्टेजवरून भाषण करणार, एवढंच आमची चर्चा आहे.
दोन्ही मतदाराबद्दल तुम्हाला काय वाटतं?
हा आता हा खरं म्हणजे शास्त्रज्ञाचा प्रश्न आहे, माझा काय फार अभ्यास झालेला नाही, पण जो काही रिपोर्ट माझ्याकडे आहे त्याच्यामध्ये सुजय विखेंची परिस्थिती काय फार चांगली दिसत नाही मला. म्हणजे मी त्यांना पाडा म्हणून अर्थ विषय वेगळा, पण मी खासदार साहेबांच्या 8 इलेक्शनचा इलेक्शन एजंट होतो, इकडच्या 2चा होतो, तिकडे 6 इलेक्शनचा होतो, नाही इकडच्या एकाचा होतो आणि तिकडच्या 6.
ज्या ज्या पवार साहेबांनी आयुष्यभर विखे साहेबांचं त्यांचं मोठ्या विखे साहेबांचं त्यांचं जमलं नाही, आज तुम्ही त्याच पवार साहेबांबरोबर आहात.
अहो हेच तर समजत नाही की पवार साहेबांचा आणि विखेंचा वाद. आता पहिल्यांदा ज्यावेळेस बाळासाहेब विखेंनी कोर्टात जायचं ठरवलं त्यावेळेस माझ्याकडे ते नेहमी चर्चा करायचे प्रत्येक विषयी. मला ते म्हटले, मी म्हटलं पण आपल्याला याच्यात पवार साहेब पार्टी करायचं. ते म्हटले मला पवार साहेबांना पार्टी करायचं नाही, हे कोणालाच माहीत नाही. मग ज्या दिवशी लास्टला यशवंतराव गडाखांनी एक अर्ज दिला औरंगाबाद हायकोर्टात की सुप्रीम कोर्टाच्या एका निर्णयानुसार जर सगळे लोक ज्यांचे नावं केसमध्ये असतील त्यांना पार्टी नाही केलं तर केस हे करावी. म्हणून मग आता इतके दिवस पाडल्यानंतर आम्हाला अर्ज द्यावाच लागला की शरद पवारांना पण पार्टी करा. पण शरद पवार शेवटपर्यंत पार्टी नव्हतेच केलेले.
ते गडाखांचा काय अर्ज होता म्हणजे तुम्ही?
की सुप्रीम कोर्टाचा एक निर्णय झालेला होता की ज्याच्यात इलेक्शन पिटिशनमध्ये जेवढ्या पार्टीज इन्व्हॉल्ड आहेत त्यांना सगळ्यांना पार्टी जर केलं नाही तर ती केस फेकून देण्यात यावी. हायकोर्टाने ती म्हणजे पुढे चालू नाही आणि म्हणून आम्हाला तो अर्ज करावा लागला की ठीक आहे शरद पवारांना पण पार्टी करा. तो केव्हा आला? लास्ट मिनिटला आला.
नाही नाही, म्हणजे मग ते गडाखांच्या त्या अर्जामुळे शरद पवार पार्टी झाली का?
अहो पण गडा नाही, आता कसं आहे की गडाखानी अर्ज त्यांना त्यांचं स्किन वाचवायचं होतं.
मग अर्थ तसंच होतो ना पण.
पण आता तुम्ही पेपरवाल्यांनी काय अर्थ काढायचा हे मी सांगू शकतो.
नाही
नाही नाही, मग
मी I am giving you facts की त्यांनी अर्ज केला त्यांच्या वकिलाने की शरद पवारांना पार्टी न केल्यामुळे ही केस डिसमिस करण्यात यावी,
नाही नाही,
विड्रॉल झाले
म्हणून आम्ही आपला अर्ज देऊन टाकला, करा बाबा त्यांना पण पार्टी. शेवटी इतक्या नंतर भांडल्यानंतर कोण सोडणार का लास्ट मिनिटला?
मग त्यावेळेस त्या पवारांनी त्यांना सांगितलं असेल ना गडाखांना.
कोणाला मला काही माहीत नाही, ते त्यांचं त्यांचं मला काय माहीत, मला काय माहीत, मला काय माहीत नाही.
नाही ते कोर्टाचं त्यांनी काय अग्रीमेंट दिलं ते दिलं.
त्यामुळं आणि पवार खासदार साहेब नगरचं पहिले इलेक्शन झाल्यानंतर हारल्यानंतर त्यांचं पाठीचं ऑपरेशन झालं, तर पहिला मनुष्य त्यांना हॉस्पिटलमध्ये ब्रीच कँडीला भेटायला गेलेले पवार साहेब होते. हे तुम्हाला माहिती आहे का? फुकट आपलं फक्त काहीतरी कोणीतरी सांगायचं.
नाही पण मोठे साहेब.
आणि राजकीय वाद होते भरपूर होते, पण मोठे साहेबांची पवार साहेबांच्या शेताच्या प्रश्नावर नेहमी चर्चा व्हायची. मी दोन वेळा आलो होतो, कारण मी शेतकऱ्यांच्या आत्महत्येवर एक संशोधन केलं 10 वर्षाचं. ते पवार साहेब मी आणि खासदार साहेबांची डिटेल चर्चा झाली ती.
मग सुजयचं तिकीट कापण्याचं, पवारांनी तिकीट कापण्याचं नेमकं कारण काय?
कापायचा प्रश्नच येत नाही ना.
मला पवार साहेबांनी सांगितलं आता की माझ्याकडे राधाकृष्ण विखे आले होते, ते म्हटले सुजयला राष्ट्रवादीतून तुम्ही उभं करा, तो राष्ट्रवादीत येईल. मग पवार साहेबांनी त्यांना सांगितलं, मला जे पवार साहेबांनी सांगितलं की तुम्ही मुलाकरता आता राष्ट्रवादी, तुम्ही एका जबाबदार पक्षाचे जबाबदार व्यक्ती आहात, तुम्ही तुमच्या मुलाकरता माझ्याकडे राष्ट्रवादीचं तिकीट मागायला आलात, याचा अर्थ मी जर तुम्हाला नाही म्हटलो तर तुम्ही माझ्या दारातून बाहेर पडल्यावर दुसऱ्याच्या दारात जाणार, असं मी त्यांना स्पष्ट सांगितलं आणि तेच झालं. आणि पवार साहेबांनी सांगितलं की ज्या ठिकाणी माझे एवढे लोक, मी माझे कार्यकर्ते जे आहेत राष्ट्रवादीचे ह्या भागात जास्त आहेत, यांना तिकीट दिलं तर मी त्या कार्यकर्ते वाऱ्यावर राहतील ना, शेवटी त्यांनाही सपोर्ट द्यावा लागतो ना. राजकारण काही एका गोष्टीवर नसतो. आमदार आहे, जिल्हा परिषद आहे, बँक आहे, आता बँकेची मेजॉरिटी राष्ट्रवादीचीच आहे.
राष्ट्रवादी आणि काँग्रेसची नाही. मला नाही, आता जे पत्रकारांनी विचारलं साहेब, यांनी जे विचारलं की बा सुजयचं तिकीट का कापलं, मला एक असं सांगा,
कापायचा प्रश्न नाही.
सुजय कुठं राहतात? लोणीला. त्यांचं घर आहे, वाडा आहे, सगळ्या गोष्टी आहे. कारखान्याची डेव्हलपमेंट कुठे आहे? कारखान्याच्या पासून या सगळ्या संस्था तयार झाल्या. मग सुजयचा मतदारसंघ कोणता आहे? उत्तरेचा. मग दक्षिणेमध्ये कशा करता आले, काय काम आहे? हा दक्षिणेचा माणूस आहे का? यादीत नाव कुठे आहे मतदारसंघामध्ये? शिर्डी मतदारसंघ. मग दक्षिणेकडे कसे काय आले? कारण दक्षिणेकडे यायचं म्हणजे हे जे आपलं जे खासदार बाळासाहेब विखेंनी जे आपलं विळद घाटामध्ये विखे पाटील फाउंडेशन आहे त्याच्यातून ते कामं करतात. लोकांना त्यांना वाटलं का इकडं आपलं दक्षिणेमध्ये जमून जाईल. आता ज्या वेळेला ते मेडिकलमध्ये लोक जातात मग त्याचं आधार कार्ड घेतात, त्याचं कुपनाची झेरॉक्स घेतात केसरी आणि पिवळ्याची, त्याचे सरकार राजीव गांधीच्या या योजनेतून पैसे येतात आणि लोकांना म्हणतात आम्ही फुकट करतो. फुकट होतं की हे सगळं? फुकट अजिबात नाही. फक्त तुमची सहानुभूती घ्यायची आणि म्हणजे उत्तरेचं अतिक्रमण दक्षिणेवर आणायचं आणि याच्यावर राज्य करायचं.